दिनांक तेरा तीन दोन हजार चोवीस रोजी वसई जिल्हा न्यायालयाच्या आवारात Bar Council of Maharashtra and Goa, A I R Vision Infinity Private Limited व वसई येथील सर्व वकील संघ यांच्या संयुक्त विद्यमानाने ई फायलिंग आणि फॅसिलिटी सेंटर व ई लायब्ररीचे उद्घाटन जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायाधीश एक माननीय श्री एस व्ही खोंगल व Bar Council of Maharashtra and गोवाचे माजी अध्यक्ष व सदस्य माननीय वकील श्री गजानन चव्हाण यांच्या हस्ते झाले.
तर आजच्या ह्या कार्यक्रमासाठी आपल्या सर्वांना माहिती आहे की बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र आणि गोवा, A I R Vision Infinity Private Limited आणि वकील संघ वसई यांच्या संयुक्त विद्यमाने प्रायोजित हे e filing e e filing facility centre आणि ई लायब्ररी अशा पद्धतीचं हे सेंटर आज येथे आपल्या समोर ह्याचा उद्घाटन सोहळा पार पाडला जात आहे. आजच्या कार्यक्रमासाठी उद्घाटक म्हणून आपल्याला आपल्या वसई न्यायालयाचे मुख्य जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायाधीश पहिले आदरणीय एस व्ही खोंगाळ साहेब आपल्यामध्ये उपस्थित आहेत. मी त्यांचे ह्या ठिकाणी आपल्या सर्वांच्या वतीने स्वागत करतो. त्याचप्रमाणे बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्राचे माजी अध्यक्ष आणि वरिष्ठ फौजदारी वकील आदरणीय चव्हाण साहेब हे सुद्धा आपल्यामध्ये उपस्थित आहेत. त्यांचंही मी ह्या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो. त्याचप्रमाणे आपल्या न्यायालयातील सर्व सन्माननीय न्यायाधीश वर्ग, सर्व वरिष्ठ वकील वर्ग आणि वकील बंधू आणि भगिनींनो, आपल्या सर्वांचे मी ह्या ठिकाणी हार्दिक स्वागत करीत आहे. आता ह्या कार्यक्रमासाठी जास्त वेळ न दडवता मी आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक आदरणीय खोंगळ साहेबांना विनंती करतो की त्यांनी ह्या सेंटरचा आज आपल्या शुभ हस्ते उद्घाटन करायचं आहे. ही फितका.
सदर उद्घाटनावेळी वसई न्यायालयातील माननीय न्यायाधीश वर्ग व समस्त वकील मंडळी हजर होती. ई फायलिंग आणि फॅसिलिटी सेंटर माध्यमातून वकिलांना व पक्षकारांना माफक दरात न्यायालयीन प्रकरणे ई कोर्टास ई फायलिंग ह्या संकेतस्थळावर दाखल करण्यासाठी सुविधा मिळणार आहे. तसेच ई लायब्ररीच्या माध्यमातून विख्यात न्यायालयीन निकालाच्या प्रती पक्षकारांना उपलब्ध करून देण्याचे प्रयोजन आहे.
नमस्कार, मी गजानन चव्हाण. मी ठाण्यामध्ये प्रॅक्टिस करतो आणि Bar Council of Maharashtra and Goa जी संघटना आहे वक- वकिलांच्या व्यवसायाचं नियंत्रण करणारी, तिचा मी निवडून आलेला सदस्य आहे. बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र आणि गोवाने इथले जे दोन सेट्स आहेत दोन लाख दहा हजाराचे टोटल, हे ई फायलिंगसाठी दिलेले आहेत आणि तिकडे जी ई लायब्ररी आहे ती मी माझ्या बजेटमधून या बारसाठी दिलेली आहे. ही जी फॅसिलिटी आहे त्याचं कारण असं, सुप्रीम कोर्टाने सांगितलेलं आहे की संपूर्ण न्यायव्यवस्था ही पेपरलेस करायची आहे आपल्याला. कागदाचे गठ्ठे इकडे साठले, ते शोधावे लागतात, ते हरवतात, ते पाण्याने भिजतात. हे सगळं बाजूला करायचं असेल तर आपल्याला कागद विरहित न्याय व्यवस्था सुद्धा ब्रीफ घेऊन भविष्यात कोर्टात येणार नाही. ते पॅड घेऊन येतील, पॅडमध्ये संपूर्ण कागद असतील, सगळे नोट्स असतील, स्कॅनिंग केलेलं सगळं मटेरियल असेल. आणि मग अशा पेपर विरहित न्यायव्यवस्थेमध्ये दाव्यांचं, बेल ऍप्लिकेशनचं, अपिलांचं, रिव्हिजनचं फायलिंग जे आहे कोर्टामध्ये जी नोंद केली जाते ती नोंद करण्याचं फायलिंगचं सेंटर हे बनलेलं आहे. याला ई फायलिंग आणि फॅसिलिटी सेंटर असं नाव दिलेलं आहे. ही बार काउन्सिलचा प्रोजेक्ट आहे. इथल्या सर्व अध्यक्षांनी, सर्व पदाधिकाऱ्यांनी, सर्व वकील वर्गाने याचं चांगलं स्वागत केलेलं आहे. वकील वर्ग सुद्धा आता पेपरलेस ज्युडिशियल सिस्टीमकडे जायचं मनामध्ये ठरवून आहे. ती एक प्रकारची प्रगती. न्यायव्यवस्थेतली ई फायलिंग सेंटर तर्फे तुम्हाला अनेक प्रकारची माहिती वकील वर्गाला जी आवश्यक असते ती सर्व इथून मिळू शकेल. आता जे आमचं व्हेरिफिकेशन होणार आहे वकिलांचं, तो फॉर्म भरण्याचं काम सुद्धा इथून करता येईल. सगळं ह्याच्यात अवेलेबल आहे. आणि त्या बाजूला जी ई लायब्ररी आहे, पूर्वी पुस्तकांच्या लायब्ररीज ग्रंथालय असायची आणि ती पुस्तकं एवढी सॅच्युरेट व्हायची की ती पुस्तकं ठेवायला जागा नाहीये आता लायब्ररीला. मुळामध्ये कोर्टांमध्ये जागा शिल्लक नाही, लायब्ररीच नाहीये. तर ही सगळी प्रचंड मोठी पुस्तकांची लायब्ररी एका छोट्या मशीनमध्ये टाकलेली आहे. तुम्हाला हवं ते जजमेंट त्याच्यातून मिळेल. सुप्रीम कोर्टाचा न्यायनिर्णय पाहिजे, हायकोर्टाचा न्यायनिर्णय पाहिजे, सगळं त्याच्यातून तुम्हाला रेडीली अवेलेबल मिळेल. तुम्ही फक्त प्रिंट काढायची आणि ती प्रिंट लायसन्स असलेली प्रिंट असेल, म्हणजे ती अनऑफिशियल नसेल. कोर्टाला त्यांचा स्वीकार करावा लागेल, कोर्टाला शंका घेता येणार नाही की हे डाऊटफुल आहे काहीतरी. मार्गदर्शक न्यायनिर्णय जे आहेत ते तिथं बसून शोधतील, सर्फिंग करतील. त्या सर्फिंग करण्याचे वीस मिनिटाचे, अर्ध्या तासाचे काही पैसे असतील. ज्यांना प्रिंट काढायचे त्याची प्रिंट्स असेल. तर अशी ही दोन युनिट वसईतल्या वकील संघांनी स्वतः इन्व्हॉल्व्ह होऊन याच्यामध्ये इंटरेस्ट दाखवून इथे असणाऱ्या सुमारे हजारो वकिलांसाठी हे मोठं स्टेशन आहे ठाणे जिल्ह्यातलं किंवा पालघर जिल्ह्यातलं म्हणूया आपण. पालघर जिल्हा न्यायालयापेक्षा इथे जास्त काम आहे हे सर्वांना माहिती आहे. तर ही वकिलांसाठी सोय झालेली आहे. सर्व वकिलांनी याचा लाभ घ्यायचा आहे. आपलं जास्तीत जास्त काम या सेंटरमधून होईल याची काळजी घ्यायची, जेणेकरून तुम्हाला तुमच्या पक्षकारांना न्याय मिळवून देताना सोयीचं पडेल असं मला वाटतंय. पक्षकार येऊन इथे ई फायलिंग करू शकतो, स्वतःचा दावा फाईल करायचा आहे, त्याला वकिलाची गरज राहणार नाही.
तो जर स्वतः चालवणार असेल तो स्वतः ई फायलिंग करू शकतो. भविष्यामध्ये पोलिसांची चार्जशीट सुद्धा इथून फायली व्हावी, फाईल व्हावी, ते हार्ड बंच देण्यापेक्षा chargesheet would be filed through this machine, म्हणून याला e filing and facility centre म्हटलेलं आहे. आणि ती चार्जशीट तुम्हाला कोर्ट तुमच्या व्हॉट्सअपवर पाठवेल, तुमच्या ईमेलवर पाठवेल, तुम्हाला तुमची चार्जशीट स्कॅन केलेली कॉपी मिळेल. ते कागदाचे गठ्ठे काढून टाकण्याचा आता सुप्रीम कोर्टाचा निर्णय आहे, त्याच्यासाठी हे ई फॅसिलिटी सेंटर महत्वाचं आहे.
आज खूपच आनंदाचा दिवस आहे की आजच्या दिवशी आपल्याला हे सेंटर उघडून मिळालेलं आहे आणि कुंगल साहेबांनी त्याचं उद्घाटन केलेलं आहे. मला खात्री आहे की याचा वापर सर्व वकील बंधू आणि भगिनी जास्तीत जास्त घेतील आणि भरभराटीला येईल आपलं हे सेंटर असं मला पण वाटते. साहेब म्हणाले त्याप्रमाणे एक लाख आपल्याकडे पण तशी तसं उत्पन्न होईल अशी मला खात्री आहे.
मोठं स्टेशन तुमचं स्टेशन मोठं आहे.
आज ह्या कार्यक्रमासाठी आवर्जून सगळे जजेस, एस्टीम जजेस इथे उपस्थित राहिले, माझे बंधू भगिनी सगळे उपस्थित राहिले, चव्हाण साहेब खास आले, त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानते. आणि बार काउन्सिल ठाणा कोर्टाचे कोऑर्डिनेटर संदीप डोंगरे त्यांचे पण मी खूप खूप आभार मानते आणि माझं भाषण संपवते.
संदीप डोंगरे.
सदर सेंटर व ई लायब्ररी अद्ययावत सोयी सुविधांनी सुसज्ज असून A I R vision private लिमिटेडच्या संयोगाने पक्षकारांना व वकिलांना सुविधा पुरवण्यासाठी तज्ज्ञ व अनुभवी कर्मचाऱ्यांची नेमणूक करण्यात येणार आहे.